नमस्कार शेतकरी मित्रांनो, या यादीतील शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा झाले. तर शेतकरी मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, नेमके शेतकऱ्यांना कोणते पैसे भेटले आणि कशासाठी भेटले? तर शेतकरी मित्रांनो, खरंच आता शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणे आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात मदत करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. सध्याच्या काळात महागाई आणि शेतीत येणाऱ्या अडचणी यामुळे शेतकरी वर्गाला मोठा आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर ही योजना त्यांच्या दैनंदिन आर्थिक गरजा भागविण्यासाठी ठरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी आर्थिक शेतकरी लाभार्थी शेतकरी असणे अनिवार्य आहे. शेतकरी हा जमिनीचा मालक किंवा जमीनधारक असावा. लाभार्थ्यांच्या खात्यात असणारे नियमितपणे जमा केलेली माहिती अपडेट केलेली असावी. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी स्वतःचे आधार कार्ड, बँक खाते आणि शेतीशी संबंधित कागदपत्रे नियमितपणे अद्ययावत ठेवणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सरकारकडून लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्यात येणारी ही रक्कम डिजिटल माध्यमाचा वापर करून ही प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि सोपी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या नोंदणीकृत खात्यात ही रक्कम थेट जमा केली जाते. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे कोणतेही शेतकरी गरजेचा अंत झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना स्थानिक तलाठी, महसूल विभाग किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे अर्ज सादर करावा लागतो. अर्ज करताना आधार कार्ड, बँक खाते तपशील, सातबारा उतारा आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे सातबारा करावी लागतात. तर शेतकरी मित्रांनो, अर्जाची प्रक्रिया सुलभ आणि वेळेत पूर्ण करण्यासाठी सरकारी यंत्रणा मदत करतात. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारणा होण्यास मदत होते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेस या शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या बी बियाणे, खतं आणि पाणी आणि इतर शेतीविषयक गरजा पूर्ण करण्यात या रकमेतून मोठा आधार मिळतो. तसेच नैसर्गिक आपत्तीच्या वेळी हाच निधी तात्पुरत्या आधारासाठी उपयोगी ठरतो. सरकार या योजनेला आणखी विस्तारित स्वरूप देण्याचा विचार करत आहे.
जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट करण्यासाठी आणि डिजिटल प्रणालीद्वारे याची माहिती अद्ययावत ठेवण्यासाठी पुढील धोरणे आखली जात आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तसेच शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करण्यासाठी आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी या योजनेचा उपयोग होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो.